बघा, एक्स व y हे समचलनात आहेत. जेव्हा x बराबर नव्वद तेव्हा y बराबर अठरा, म्हणून जर x बराबर पंधरा असेल तर y बराबर किती? प्रश्न समचलनावर आधारित. लेकरांनो, समचलनावरील उदाहरणं सोडवत असतानाच एक सूत्र आहे, एक्स वन भागीला वाय वन बराबर एक्स टू भागीला वाय टू. ओके, याचा अर्थ ही पहिली राशी, ओके, ही पहिली राशी आणि ही दुसरी राशी. लक्ष द्या, एक्स वन कोणता? पहिल्या राशीतला हा वाय वन पहिल्या राशीतला, हा दुसऱ्या राशीतला एक्स एक्स आणि हा दुसऱ्या राशीतला वाय. सूत्रामध्ये किमती टाकून उत्तरापरत खुशाल जा. बघा, एक्स वन भागीला वाय वन बराबर एक्स टू भागीला वाय टू हे सूत्र आहे सर. एक्स वन आहे नव्वद भागीला वाय वन अठरा बराबर एक्स टू पंधरा, तेव्हा दुसऱ्या राशीतील वाय किती असा प्रश्न. हे दोन पद मित्रांनो परस्परांना भागीला आहेत. ओके, आता हे वाय टू अर्थात दुसऱ्या राशीतील वाय नव्वद सोबत गुणिला आणि पंधरा आणि अठरा यांचा गुणाकार, या दुसऱ्या राशीतील वायला एकटं करा, पंधरा गुणिला अठरा सोबत आता हे नव्वद भागीला जातात, हा भाग गेला सहानं आणि हा भाग जातो तीन, म्हणजे दुसऱ्या राशीतील वाय म्हणजे किती? तीन. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.